नमस्कार, मी सुवर्णा जोशी. अकराच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात आपण एका महत्त्वाच्या घडामोडीनं करतो आहोत. देवेंद्र फडणवीस यांच्या बिहार दौऱ्यासंदर्भातली ही बातमी आहे. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा बिहारच्या दौऱ्यावर रवाना झालेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यावर बिहार निवडणुकीची जबाबदारी आहे. विधानसभा निवडणुकीचा दुसरा बिहार दौरा देवेंद्र फडणवीस यांचा आहे. देवेंद्र फडणवीस एक आठवडा बिहारमध्ये असणार आहेत. निवडणूक तारखा जाहीर झाल्यानंतरचा फडणवीसांचा हा पहिलाच दौरा आहे. देवेंद्र फडणवीस भाजपचे बिहार निवडणुकीचे प्रभारी आहेत. एक आठवडा देवेंद्र फडणवीस बिहारमध्ये असतील. बिहारच्या निवडणुकांना सामोरं जाण्याकरता त्याची रणनीती आखणे आणि कार्यकर्त्यांना, तिथल्या स्थानिक नेत्यांना तशा सूचना करणे, कुठे काय परिस्थिती आहे याचा आढावा घेत राहणे आणि त्यावर सातत्यानं नियोजन करत राहणे, या सगळ्या कामाकरता, या सगळ्या गोष्टींकरता बिहारमध्ये देवेंद्र फडणवीस यांचा दौरा आपण बघतोय. या आधी सुद्धा बिहार दौऱ्यावर देवेंद्र फडणवीस जाऊन आले आणि आता बिहारच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर हा पहिलाच दौरा. वळूया आपण पुढच्या बातमीकडे. ही बातमी आहे महाराष्ट्राचे काँग्रेस प्रभारी एच के पाटील यांच्या संदर्भातली. एच के पाटील यांना कोरोनाची लागण झालेली आहे. एच के पाटील गुरुवारी एक दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर होते. पाटील यांनी वरिष्ठ काँग्रेस नेत्यांसोबत बैठकही घेतलेली होती, त्यांच्याशी चर्चा झालेली होती. थोरात, चव्हाण, वडेट्टीवार, देशमुख या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीनंतर ते पुन्हा परतल्यावर त्यांना कोरोना झालाय अशी माहिती मिळते. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. सागर, एक दिवसाच्या दौऱ्यावर होते एच के पाटील आणि आता त्यांना कोरोना झालाय. त्यांची ज्यांच्या ज्यांच्या बरोबर भेट झाली असेल, बैठक झाली असेल, त्या सगळ्यांना आता काळजी घेण्याची गरज आहे.
बरोबर आहे, कारण की मुळात हाय रिस्क कॉन्टॅक्टमध्ये आलेले हे सर्व मंत्री आहेत. एक दिवसाच्या दौऱ्यामध्ये महाराष्ट्राचे प्रभारी आले होते आणि त्या दौऱ्याच्या दरम्यान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण, सांस्कृतिक मंत्री अमित देशमुख सह अनेक मंत्री आणि वरिष्ठ काँग्रेस क्लोज डोअर मीटिंग झालेली आहे. आणि आपणास माहित आहे की जो व्यक्ती कोरोना पॉझिटिव्ह सापडतो त्या संपर्कात पंधरा मिनिटा मिनिटापेक्षा जास्त कोणी आला असेल तर त्यांनी तो व्यक्ती हाय रिस्कमध्ये येतो आणि त्याला खबरदारी घ्यावी लागते आणि त्याला सेल्फ क्वारंटाईन करावं लागतं. अर्थात हे किती मंत्री क्वारंटाईन करून घेतले याविषयी प्रश्नचिन्ह आहे. पण इतक्या मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे वरिष्ठ नेते रिस्कमध्ये आल्याचं समोर आलेलं आहे. यापूर्वीच काँग्रेसच्या अनेक मंत्र्यांना कोरोनाची लागण देखील झालेली आहे. आता परत नव्याने काही मंत्री हायरिस्कवर आल्यामुळे ते देखील कोरोनाच्या संकटात येत आहेत का, त्यांच्यावर धोका कायम राहतोय असं दिसून येतंय.
नक्की. पण आता एच के पाटील यांची तब्येत बरी आहे, त्यांना कुठल्याही प्रकारचे सिम्पटम्स नाहीत, याविषयी काही कळू शकलंय?
एच के पाटील यांना काही लक्षणं आहेत, त्यामुळे तुर्तास तरी स्वतंत्र विलगीकरण जरी त्यांनी स्वीकारलं असलं तरी खबरदारी म्हणून त्यांना खासगी रुग्णालयात ऍडमिट केलं जाईल असं सांगितलं जातं.
हम्म हम्म
कारण कदाचित आज त्याबाबतची प्रक्रिया देखील पूर्ण होईल असं सांगण्यात आलेलं आहे.
हम्म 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 नक्की.
पण प्रश्न उपस्थित राहतो की राज्यातले अनेक मंत्री आता त्या मिटिंग्सला होते, त्यामुळे मंत्री नेमकी काय भूमिका घेत आहेत, कारण की आपणास माहित आहे की कॅबिनेटमधले काही मंत्री पॉझिटिव्ह आढळल्यावर सुद्धा एक मंत्री बाहेर सार्वजनिकरित्या वावर करत होते.
खरंय. नक्कीच
आता संबंधित काँग्रेसचे मंत्री काय करतात याकडे लक्ष द्यावं लागणार आहे.
नक्की सागर, म्हणजे खरं भीती बाळगायचं काही कारण नाही, पण खबरदारी सगळ्याच मंत्र्यांनी घेणं गरजेचं आहे. जे जे एच के पाटील यांच्या संपर्कात आलेले असतील किंवा स्थानिक नेते कार्यकर्ते यांनी सुद्धा काळजी घेण्याची गरज आहे. धन्यवाद सागर माहिती दिल्याबद्दल.